आजच्या रविवारच्या ही पोळ्या आहेत आपल्या. आणि खरं सांगू का, आपल्या आजी लोक खरंच खूप सुगरण आहेत हा. मस्तच पोळ्या केल्यात, पातळ नाही का, आणि छान पोळ्या केलेल्या आहेत सगळ्या. तर कोणी कोणी केल्यात ही पोळ्या?
तुमच्या आईने आणि आम्ही छान केल्या.
चौघींनी मिळून.
हो.
हो.
छान चपात्या केल्या मस्त.
कुमार मॅडम तर आपली खूप लाटायला मस्त आहे. आणि मृदुला आजी झालं, वच्छला आजी झालं, माझी आई झालं, ह्या सगळ्यांनी मिळून आजच्याही पोळ्या केलेल्या आहेत आपल्याला घेऊन जायच्यात. तर आज आहे रविवार, तर जायचं का घेऊन?
जायचं जायचं.
हो.
जायचं जायचं.
जायचं ना?
हो.
हो.
गेल्या रविवारी खूप उशीर झाला होता,
हो, लय उशीर झालता.
हो.
पण काम चांगलं केलं होतं ना?
हा,
हो, छान
हो,
छान.
छान छान काम केलं मॅडम.
छान केलं.
मस्त ना?
मस्त.
एक वाजला.
आवडलं का तुम्हाला ते काम माझं?
आवडला, आम्हाला आनंद
आवडलं आम्हाला.
एक वाजला.
वाटतो ताई काम केलेलं.
एक वाजले यायला घरी.
मग.
काय काम केलं होतं मी रविवारी गेल्या?
आता ते कोणत्या तरी ताई हे पण होत्या, पे- पेंदे अजून तुम्हाला सांगते, पोरगा बी होता लहान.
हा हा, ती ताई गरवार होती, तिला मदत खूप केली.
करू का आता पण सापडलं कोणीतरी मदत?
हो.
हो, करा करा मॅडम,
हो,
हा,
ल-
करायचं,
लगेच करा.
लगेच.
आशीर्वाद मिळतो.
करायचं ना?
हो, करा.
बघ हा, तर ह्या सगळ्या कामामध्ये यांचं योगदान आहे आणि यांना छान वाटतं मी ती काम करते ती.
करा.
तुमचेही आशीर्वाद असू द्या आणि त्यांचेही आशीर्वाद असू द्या.
आहेत आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी यायचं.
हा, तर आता आम्ही हे बघा, आमच्या आजी लोकांचं खरंच खूप मेहनत आहे बरं ह्या चपातीच्या मागं. बिचाऱ्या मदत करतात, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि परमेश्वर त्यांच्याही हातानं पुण्याचं काम करून घेतोय अन्नदानाचं, तर तेही पुण्य तुम्हालाही लाभावं आणि पुढच्या जन्मामध्ये खूप चांगल्या ठिकाणी तुमचा जन्म व्हावा आणि खूप चांगले तुमचे सगळं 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 तुम्हाला परिवार पूर्ण मिळावा. हा, हीच मी म्हणते रोज की बाबा ह्या जन्मामध्ये तुम्ही काय केलंय, मी काय केलंय हे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, पण पुढच्या जन्मामध्ये आपण कुणीच असं जन्मायचं नाही, पण जन्मच नकोय आपल्याला.
सर्व होईल. हो.
हा काय?
बरोबर,
हो, बरोबर आहे,
हा
सच्चा.
बरोबर आहे.
खरं आहे का नाही?
खरं आहे, खरं आहे.
खरं.
हम्म. म्हणून आपण होईल तेवढं हे काम करायचं आणि मस्त राहायचं. हा, तर आता एका ताईचं जेवण आहे आपल्याला, तर ते येणार आहेत. तर आता हे सगळ्या पोळ्या ह्या डब्यामध्ये भरायच्या. चटणी आहे वाटलेली, भरपूर वाटून ठेवलेली, ती चटणी घेऊन मी रोहित निघतोय. सात वाजता आहेत, सव्वा सात झालेत वाटतं त्या ताई जेवण घेऊन आलेल्या नाही. तुम्हाला बाहेरचं आज जेवण होतं ना ताईंचं, आज बी किती वाजतात माहिती नाही. जाऊया आपल्या. आणि आम्हाला सांगा बरं आमच्या आजी लोकांनी कशा पोळ्या बनवल्या. आणि एक की तुम्हाला कुणाला मदत करायची असेल, तुम्हाला कुणाला पुढे यायचं असेल, तिकडं बघायचं असेल, तिथं काय कंडिशन असतं, कसं ताई कुठं काम करते, मी मागटल्याही व्हिडिओमध्ये म्हटले होते आणि ह्याही व्हिडिओमध्ये म्हणते, खरंच तुम्ही पुढं येऊन प्रत्येकाने मदत करत राहा. माझीच नाही तर कुणाचीही मदत करा, पण करा. आयुष्यामध्ये हेच थोडंसं काम आपल्यासोबत कधी येऊन पडतं आपल्याला कळतही नाही. हां, तर आमचं हे काम कसं वाटतं ते आम्हाला पण नक्की सांगा.
बरोबर.
हां, तर आता आपण आलोय स्टेशनच्या जवळपास आहोत. तर इथे एक रस्त्याला कोण आहे माहिती नाही झोपलेलं, लेडीज वाटते मला, तर विचारू त्याला. पण याला पण चपाती पाहिजे, तर हा इथे येऊन उभारलाय, तर याला पण देऊ आपण चपाती.
घे पहिली चपाती तुला. हा घे, हा घे. काही नाहीये ह्याच्यात, त्याच्यात काही नाहीये. ते खा, ती चपाती खा. खाना खाना है आपको? रोटी रोटी खाना है आपको? हाँ, रोटी देती, उठो भैया. ये इधर बिछाओ, ये इधर बिछाओ, उठो आप, उठो, ये इधर बिछाओ, नहीं तो ये बिछाओ और ये अंग पे ले लो, ये बिछा लो नीचे, ले लो अंग पे ले लो, खोलो. चार रोटी दिया, अभी दो रोटी खाओ जितना चाहिए और सुबह में भी खा जाओ. हाँ ठीक है. दादा, दादा जेवण करायचं का? भाजी चपाती खायची?
हा, खाते ना.
अजून देऊ का चपाती? बस. जेवण केलं का भैया?
हा मग.
पांघरायला हातरायला आहे का?
आहे.
खाली हातरायला आहे का?
नाही.
नाही का? त्याच्यात काय आहे?
वाटते.
बाटल्या आहेत का? बर, देऊ का खाली हातरायला एक?
हा.
भैया ते हातरा खाली, ते अंगावरच आणि हे पांघरा, ते हातरून घ्या खाली. हा, पायाला काय झालंय?
गाडीवर.
गाडीवाल्याने उडवलंय. थोडं पुढं ठेवा. दादा जेवण करायचं का? भाजी चपाती आणि चटणी द्यायची का? हा, हे कोण आहे झोपलेलं? हा, जेवण करायचं का? हा देते, आलंय जेवण. त्याला पण द्या जेवायला. हा.
हे घ्या दादा जेवायला, चटणी आणि चपाती. बस का देऊ अजून चपाती? देऊ का चपाती? तिकडं कोण असेल तर पाठवा ना दादा. बस का चपाती देऊ? बस झाली? तिकडं कोण असेल तर पाठवा ना. हा देऊ का चपाती? बस दोन. तर आज आपल्या मदतीला एक मुलगा आलेला आहे. तर त्याची बायको खूप मोठी फॅन आहे, व्हिडिओ बघती, आणि तिने सांगितलं की ताई साडेसात वाजता तिथं जाऊन थांबा स्टेशनच्या तिथं आणि ताईंची भेट घ्या आणि ताईंना थोडी मदत करा. तर आता आपल्याकडे परमेश्वर आलाय. तर कसं वाटलं आमचं काम बघून?
चांगलं झालं.
चांगलं वाटलं?
आता तुझी साडेसात वाजल्यापासून वाट बघत होतो मी.
हा हा
हा काय म्हणजे काय आपलं हॉस्पिटल आहे ना, पूर्ण राऊंड मारून बघितला मी.
हा हा. आणि आजूबाजूला कसं वाटलं तुला? लोकांना गरज आहे का इथं?
छान वाटलं. नाही, खरंच गरज आहे लोकांना. आणि काय मी तुझी वाट बघण्यासाठी का बरेच जणांना विचारलो मी.
हा हा
हो म्हणलं ही ताई येते ना, ती आपली माझी बहीणच आहे म्हणलं.
हा हा
म्हणलं ते येते म्हण, किती टायमिंग आहे म्हणलं, कधी येते काय, म्हणजे भेटण्यासाठी तुझ्यासाठी खास.
हा हा
मग ते म्हणले येते नऊ साडेनऊ वाजता म्हणल्यामुळे मी थांबलो, दहा पावणे दहा पर्यंत थांबलो. म्हणलं आता विचारावं पलीकडे जाऊन, म्हणलं आ- येते बरं, नाही तर मग आता सव्वा दहाच्या गाडीने निघावं म्हणून आपलं.
हम्म. हा नाही पण तुला आता कामाला लावणार आहे. तिकडे एक आजोबा बसले, तर तुला त्यांना जाऊन जेवण द्यायचंय.
बरं बरं ठीक. दादा घ्या ना, जेवण करा व्यवस्थित. पांघरा वगैरे आहे ना? हो, जेवण करून पाणी वगैरे.
पांघराला आहे का? कुठं झोपताय तुम्ही? पांघराला आहे का? देऊ काय हे? जेवा इथं बसून. हा करा. चटणी, घरची चटणी, घरच्या चपात्या. लोक भात हे ते देतात, तर मी ठरवलं की चटणी चपाती द्यावं. चला.